नमस्कार, मी अरुण राठोड, सेवा संग्राम टीव्ही न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. मंठ्यात आदिवासी समाज बांधव आक्रमक, रास्ता रोको आंदोलन. धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण देऊ नये, आदिवासी समाज बांधवांची मागणी. धनगर समाजाला आदिवासी जमातीमध्ये समाविष्ट करू नये या मागणीसाठी आज नांदेड जालना महामार्गावर मंठ्यातील छत्रपती संभाजी महाराज चौकात आदिवासी बांधवांनी रास्ता रोको आंदोलन केले आहे. धनगर समाज हा धनगड या जमातीच्या नावाचा गैरफायदा घेत गेल्या अनेक वर्षापासून वेळोवेळी मोर्चे, आंदोलन, उपोषण करून धनगर समाजाला आदिवासीमध्ये समाविष्ट करण्यात यावे अशी मागणी करत आहे. महायुती सरकार धनगर समाजाला आदिवासीमध्ये समाविष्ट करण्याचा प्रयत्न करत आहे. हा प्रयत्न पूर्णपणे चुकीचा असून त्यांनी तमाम महाराष्ट्रातील आदिवासी समाजाच्या भावनेशी खेळणारा असा निर्णय घेतला असून हा निर्णय तात्काळ मागे घेण्यात यावा यासाठी मंठ्यातील आदिवासी बांधवांनी रास्ता रोको आंदोलन केले आहे. यावेळी तालुक्यातील बहुसंख्य आदिवासी समाज बांधव उपस्थित होते. राज्य सरकार विरोधात घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली आणि धनगर समाजाला आदिवासी जमातीत समाविष्ट करण्यात येऊ नये अशा मागणीचे निवेदन तहसीलदार यांच्या मार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देण्यात आले आहे. निवेदनात नमूद केले की धनगर समाजाने आम्हाला एसटी प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावे याकरिता आंदोलन उपोषण उभारले आहे. त्यामुळे त्यांच्या या मागणीमुळे आदिवासी एसटी विरुद्ध धनगर समाज यामध्ये भविष्यामध्ये जातीय तेढ निर्माण होऊ शकते. तसेच आदिवासी समाज मागील पंच्याहत्तर वर्षामध्ये आता तरी कुठे नोकरीमध्ये व समाजाच्या मुख्य प्रवाहात येत आहे व आदिवासींना संविधानाने मुख्य प्रवाहात आणण्यासाठी जे आरक्षण दिलेले आहे त्यामुळे डोंगर दऱ्यात राहणारा, पोटासाठी गावोगावी भटकंती करणारा, आजही मुख्य प्रवाहापासून कोसोदूर असलेला व आपली संस्कृती जोपासणारा समाज याला स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर त्यांच्या अधिकाराबद्दल कुठेतरी माहिती होत असताना यामध्ये काही लोकांनी धनगर यांना आदिवासीच्या प्रवर्गामध्ये आरक्षण देण्यात यावे याकरिता उपोषण आंदोलन करीत आहे. तसेच या आदिवासी समाजामध्ये सत्तेचाळीस जमातीचा समावेश आहे. यामुळे या आदिवासी समाजावर अन्याय होणार आहे. तरी माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती करण्यात येते की आपण धनगर समाजाला एसटी अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण देण्यात येऊ नये. बेकायदेशीर मागणी विरोधात संविधानिक लोकशाही मार्गाने महाराष्ट्रभर आज दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस सोमवार रोजी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. याची माननीय महोदया महोदय साहेबांनी नोंद घ्यावी असे निवेदनाच्या शेवटी नमूद करण्यात आले आहे. निवेदनावर रामेश्वर फुपाटे, रामकिशन रिठाड, अमोल दुभळकर, नितीन दुभळकर यांच्या सह्या आहेत. Bureau report, Seva Sangram T V news, Mantha.